नमस्कार शेतकरी बंधूंनो, KB Bio-Organics कंपनीमधून मी कृषीतज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत कांदा पिकावर येणाऱ्या करपा रोगाचे नियोजन कसे करावे आणि भरघोस उत्पादन कसे मिळवावे. चला तर मग प्रथम आपण पाहूयात कांदा पिकावर येणाऱ्या करपा रोगाची लक्षणे कशी दिसतात. हा करपा रोग कांदा पिकावर प्रामुख्याने पातीच्या वरच्या भागावर आलेला दिसून येतो. सुरुवातीला कांद्याची जी पातीचा वरचा भाग आहे तर तो क्लोराटिक म्हणजेच थोडासा पिवळसरपणा त्यावरती आलेला पाहायला मिळतो. त्यानंतर पांढरे ठिपके देखील त्यावरती तयार झालेले दिसून येतात. संसर्ग झालेल्या पातीच्या भागावरती गोलाकार काळे ठिपके तयार झालेले दिसून येतात. तसेच त्या पातीवरती जखमा तयार झालेल्या दिसून येतात. तयार झालेले हे जे लहान ठिपके आहेत तर ते एकत्र येतात आणि जलद रीतीने त्या पातीवर संपूर्णपणे पसरायला सुरुवात होते. त्यामुळे जास्त प्रादुर्भाव झालेली जी पात आहे तर ती जमिनीकडे झुकल्यासारखी दिसून येते. त्यामुळे त्या पातींमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया पूर्णपणे मंदावल्यामुळे उत्पादनामध्ये देखील पुढे जाऊन घट होते. चला तर मग आता आपण पाहूयात कांदा पिकावर येणाऱ्या या करपा रोगावर नियंत्रण कसे मिळवावे. रोपे तयार करत असताना आपण खात्रीशीर बियाणे निवड करणं गरजेचं आहे आणि जर आपले घरचे बियाणे जर आपण पेरणीसाठी वापरणार असाल तर त्यासाठी योग्य ती बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपण लागवड करणार आहोत तर ते क्षेत्र पूर्णपणे पाण्याचा निचरा होणारे क्षेत्र असावे. कांदा पिकावर येणाऱ्या या करपा रोगावर प्रभावशाली नियंत्रण मिळवण्यासाठी आपण फवारणीचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे. फवारणीसाठी आपण KB Bio-Organicsचे फंगोरेझ साधारण 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून कांदा पिकावर येणाऱ्या करपा रोगावर नियंत्रण मिळून उत्पादन देखील वाढवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. KB Bio-Organicsची सर्व उत्पादने खरेदीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा घरबसल्या Amazon आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.